नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण थंडीच्या दिवसात मिळणाऱ्या भाज्या आणि त्यापासून बनणारे पदार्थ बघतोय. तर आज आपण एक लोणचं बघणार आहोत, ते म्हणजे मुळ्याचं लोणचं. मुळ्याची ताजी भाजी मार्केटमध्ये आत्ता सध्या अवेलेबल आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आता मुळ्याचं लोणचं करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला मुळ्याची अशा शेंगा लागणार आहेत. थोड्याशा जून शेंगा ह्या घ्यायच्या, कारण मुळा खाल्लेला म्हणजे कच्चा मुळा खाल्लेला खूप चांगला असतो तब्येतीला. त्याचबरोबर आपल्याला मोहरी लागणार आहे, मोहरीची डाळ लागणार आहे, ही सौंफ लागणार आहे, बडीशेप लागणार आहे, मीठ लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हिंग लागणार आहे, हळद लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण बडीशेप भाजून घ्यायची. सगळ्याचं प्रमाण मात्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पॅनमध्ये बडीशेप छान भाजून घेऊया. बडीशेप आपली छान गुलाबीसर भाजली गेलेली आहे, असा तडतड आवाज यायला लागलेला आहे. आणि आता हे आपण एका बाउलमध्ये काढून थंड करणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण तेल गरम करायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, हळद घालायची आणि एकसारखं हलवून छान हे गार करायला ठेवायचे. भाजलेली बडीशेप, त्याचबरोबर मोहरीची डाळ, लाल तिखट आणि मीठ हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेऊया. आपण मिक्सरमध्ये तयार केलेला जो मसाला आहे तो ह्या तेलामध्ये मिक्स करायचा आहे. तेल आपलं गार करून घ्यायचं आहे चांगलं, आणि चांगला मिक्स झालेला मसाला आपण मुळ्याच्या शेंगांवर ओतायचा आहे. आता कसं आहे, मुळ्याची पाठीमागची बाजू आणि पुढची बाजू असं दोन्ही काढल्यामुळं असं होल तयार होतं मुळ्याला, आणि ह्यामध्ये हा सगळा मसाला जाऊन बसतो. त्यामुळं खूप छान अशी मुळ्याची हे लोणचं लागतं. फक्त एक दिवस वर मुरायला लागतं आणि एक दिवसानंतर ह्यामध्ये आपण लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळा अगर व्हिनेगर घाला, खरं लिंबू पिळला तर त्याची चव छान लागते. आणि आता सगळं हे सगळं मस्त कालवून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एक दिवस असं छान मुरत ठेवायचं आणि नंतर त्याच्यावर लिंबू पिळायचं आहे. आपलं एक दिवस मुरल्यानंतर आणि लिंबाचा रस पिळल्यानंतर हे लोणचं असं छान तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बरणीत भरून घेऊया आणि हे कमीत कमी 5-6 दिवस वर राहतं. तुम्हाला जास्त टिकवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.